हाय गाईज, कशा आहात? मजेत ना? kokankar sajiri या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही जात आहोत फिल्टर पाणी आणायला आणि तसंच आईच्या मैत्रिणीच्या घरी पण जाणार आहे. तर मग तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. गाईज, फिल्टर पाणी घ्यायला आलो आहोत.
ಅಮ್ಮನ್ ಬಿಡಕ್ ಬಂದ 15 ದಿನ
फिल्टर पाणी.
ಮಾಡಿದ್ದೀವಿ.
ही दूध डेअरी आहे. आणि आपण पाणी तिकडनं भरलो फिल्टरचं. आणि हे हायवे रोड आणि हे इथे आईची मैत्रिणीचं घर आहे.
ಸಾರ ಬೆಳಗ್ಗೆ ನಾವು ದೋಸೆ ಮಾಡಿದ್ದೆ.
हे बघा,
ನೋಡಮ್ಮ, ಒಳ್ಳೆ ದಿನದಾಗೆ ಬರ್ತೀನಿ.
ಹ್ಮ್.
ಯಾವ್ದಪ್ಪ ತಿನ್ನಕ್ಕೆ ರೊಟ್ಟಿ
ही मैत्रीण आहे आईची.
ಉಪ್ಪಿನಕಾಯಿನೇ ಉಪ್ಪಿನಕಾಯಿ ಮಾವಿನಕಾಯಿನೇ ಇಲ್ವಲ್ಲ ಈ ಸತಿ ಹಾಕ್ಲೇ ಇಲ್ಲ.
ಈ ವರ್ಷ ಎಲ್ಲೂ ಮಾವಿನಕಾಯಿ ಇಲ್ವಕ್ಕಯ್ಯ?
ಹಾಕ್ಲೇ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲಿ ಇಲ್ಲ ಮಾವಿನಕಾಯಿ ಈ ಸತಿ.
ಎಲ್ಲೂ ಇಲ್ಲ ಮಾವಿನಕಾಯಿ ಈ ವರ್ಷ.
ಹಂಗಾಗಿ.
ಆಕೆ ಇಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಅಂಗಂತೂ ಇಕ್ಕು ಹೋಗು, ಅಲ್ಲಿ ಹೋಗು.
ಇಲ್ಲ, ಇಕ್ಕು ಎಡೆ ಎತ್ತ ಹೋಗಲ್ಲ ಇರ್ತೈತೆ.
ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಬರ್ತೀನಿ ಮತ್ತೆ.
ಹ್ಮ್. ಹ್ಮ್, ಸರಿ ಹೋಗ್ಬರ.
आई, तू तिला काय बोलली?
ಬಿಂದಿಗೆ ಲೈಕು ಜಾವಯ್ಯ ಲೈಕಿ ಲೈಕಿಗೆ ಬರುವ.
हां, आणि
ಆ ದೇವರ ದೇವನೇ ತಂಬಲ್ಲ ಹ್ಞೂ ದೇವನೇ ಬಿಂದಿಗೆ ತತ್ತೆ ತೂಂಜ ಬಲ್ಲಿ.
ಕದ್ರು ಇಲ್ಲ.
अच्छा, आपण पाणी घेतलं ते ठेवून जा बोलली. गाईत जांभूळ बघा किती पडलेत. हे बघा, हा जांभळाचा झाड भरपूर मोठा आहे.
जांभळाचं झाड आहे, चिक्कूचं झाड आहे बघ.
आणि तिथे चिकूचं झाड आहे. चिकू लागलेत झाडाला बघा.
ತಂದೆ ಏಸನ್ ಬಂದಿದ್ದೀನಿ.
हे सुपारीची बाग आहे, अशी सुंदर.
ಅದೇ ಅದಕ್ಕೆ ನಿಂತ್ಕೊ ಅಂತ ಹೇಳಿದಲ್ಲ, ನಿಂತ್ಕೊ ಅಂತ.
हे एक आंटीचं घर आहे.
ಇರ್ಲಿ ಇರ್ಲಿ ಬಿಡಂಗ. ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೀರೇನಪ್ಪ? ನಮ್ಮ ಭಾಷೆ ಅರ್ಥ ಆಗ್ತೈತೆ.
ಬರೈ ಸಾಬತ್ತೆ ಚಂದ್ರ ಸಾಬತ್ತೆ.
यांना भाषा कळत नाहीये.
ಆ ಮಾತು ಬರ ಅರ್ಥ ಆಗಲ್ಲ ಭಾಗ್ಯಕ್ಕ.
ಹಾ.
त्यांना सगळं असं जलेबी जलेबी सारखं वाटतंय.
ಏನು ಮಾಡ್ದಮ್ಮೆ ಸಾರು?
ಸಾರು ಮೊಳಕೆ ಮೊಳಕೆ ಹುಳಿ ಕಾಳು.
ಹಾಂ, ಅದು ನಾಗನೇ ಎಷ್ಟಾಯ್ತು ಬಂದು ಹೋಗ್ತಾರೆ.
हे बघा, असं घर आहे यांचं.
ತಿರು ವಾಪಸ್ಸು.
ನಾಳೆ ಕದಿಗೂ ನಾಳೆ ಬರಲಿಲ್ಲಿಗೆ ನಾಡ್ದು ಕದಿ ನರಸಿಂಹ ಸ್ವಾಮಿ ಹತ್ತಿದ್ರೆ ಬೆಳಗ್ಗೆ ಹೊರಟೋಗ್ತಾರೆ.
ಹ್ಮ್. ಎಲ್ಲಿ ಬಂದ್ರಿ?
ಇಲ್ಲಿ ಬೆಳಿಗ್ಗೆನೆ ಮಾತಾಡ್ಸ್ಕೊಂಡು ಬರೋಣ ಬಾ ಅಂತ ಕರ್ಕೊಬಂದು ನೋಡಿ.
ಬೆಳಿಗ್ಗೆ. ಯಾಕೆ ಇಷ್ಟು ಬೇಗ ಹೋಗಿದ್ದು?
ಆಯಪ್ಪ ಕೆಲಸ ಸಿಗ ಕೆಲಸ ರಜೆ ಹಾಕ್ಬಂದಾನೆ.
ಅಲ್ಲ, ನಿಮ್ ಮಗಳು ಮೊನ್ನೆ ಬಂದಿತ್ತಲ್ಲ.
गाईज, आपण आता शेतावर जाणार आहे. तर मग बघूया शेतामध्ये कोणत्या प्रकारचे झाडं आहेत.
चिंचेचं झाड आहे, आंब्याचे झाड, फणसाचं आणि नारळाचं झाड आहे, सुपारीचं झाड आहे आणि सगळे भरपूर झाड आहेत बघासारखं आहे. समाचार करताना.
अंकल कैसे हो?
ಚೆನ್ನಾಗಿದ್ಯಾ ಅಂತ ಕೇಳ್ತಾವಳೆ.
तर तुम्ही इकडे.
लक्ष्मीच्या गावी शेती बघायला आलोय आम्ही. म्हणजे सगळे सुपारीची शेती आहे, सगळं सर्व सुपारीची शेती आहे.
हा आंब्याचा झाड.
सुपारीची आणि नारळाचीच झाडं दिसणार तुम्हाला जास्त.
इकडे बघा सुपारीचे नारळाचे झाड.
येस, सुपारी सर्व
बघा इकडे पण सुपारीचे झाड, बघाव तिकडे सुपारीचे झाड.
खूप झाड आहेत.
हे बघा किती झाड आहेत.
500 ते 1000 झाडं असतील I think. या साईडला पण आणि ह्या साईडला पण खूप सारी झाडं आहेत, सुपारीचीच झाडं आहेत खूप. आणि ते सुपारीच्या झाडांना पाण्यासाठी विहीर पण आहे इथे.
बघा विहीर दाखवतो तुम्हाला. इकडे विहीर आहे हे शेताचा, तर विहीर मध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला.
आणि हे पंप हाऊस आहे त्यांचं विहिरीचं.
हे बघा विहीर,
इथून सुपारीच्या झाडांना पाणी देतात.
विहिरीमध्ये पाणी नाही.
हे
विहिरीमध्ये पाणी नाही बघू शकता तुम्ही, थोडासा पाणी आहे आतमध्ये.
पाणी आहे थोडंसं विहिरीमध्ये. नारळाची पण झाडं आहेत. पूर्ण मोठी सुपारीची बाग आहे त्यांची. मग खूप टाइम झाला आम्ही चालतोय, संपतच नाही.
पूर्ण बाग सुपारी.
सगळ्या सुपाऱ्याच सुपाऱ्या. त्यांना पाईप सिस्टम पण केलेली आहे पाण्यासाठी. पाईप बघू शकता तुम्ही, ह्या पाईपने पाणी येतं तिथून. ठिबक सिंचनासारखं I think असावं मला वाटतं. प्रत्येक सुपारीच्या झाडाखाली ते पाईप आहेत. हे प्रत्येक म्हणजे 4 सुपारीची झाडं सोडून त्याला पाईप बसवलेत त्यांनी. आणि खूप सुपारीची झाडं आहेत. छान आहे. केळीची झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, खूप सारी झाडं आहेत. ह्यांना वाढवायला मेहनत पण तेवढी लागत असेल, पाणी द्यावं लागत असेल त्यांना. इथे सुपारीच्या झाडाची रोपटे पण आहेत. हे छोटे छोटे रोपटे आहेत, हे सुपारीच्या झाडाचे रोपटे आहेत. हे खूप जवळजवळ आहेत आता सध्या. थोडे मोठे झाले की त्यांना मी विचारलं तर ते बाजूबाजूला खूप डिस्टन्स ठेवून, एवढा थोडका डिस्टन्स ठेवून असा ते झाडं लावतात. आता सध्या इथे त्यांनी असंच ते रोपं जगायला लावलेत. इथे पाणी भेटतं. थोडे मोठे झाले रोपटे, हे एवढे रोपटे मोठे झाले की त्यांना जमिनीतून काढून दुसऱ्या ठिकाणी लावतात ते लोक. सगळीकडे रोपटेच आहेत सुपारीचे.
इकडे पण सुपारीची बाग आहे पूर्ण मोठी. हे इथून पाणी डिस्ट्रीब्यूट होतं त्यांना, सुपारीच्या झाडांना. हे पाण्याचे सिस्टम आहे. ह्या विहिरीतून हे पाणी येतं इथे आणि हे भरतं पूर्ण आणि इथून मग ते डिस्ट्रीब्यूट आहे. पाट सिस्टम आहे, त्यांनी पाट पाडलेत, मग त्या पाटातून पाणी वाहून सुपारीच्या झाडांना जातं. काय काय ठिकाणी पाट करता नाही आलेत त्यांना, मग ते पाईप पण टाकलेत त्यांनी. हे असे पाईप, हे बघू शकता, हे सुपारीच्या झाडाला जे पाईप बांधलेत ना, जातं त्या सुपारीच्या झाडांना. खूप मोठी बाग आहे. कमीत कमी मला वाटतं 1000-1500 झाडं असतील सुपारीची. खूप मोठी बाग आहे त्यांची. पहिल्यांदाच एवढी मोठी बाग बघतोय मी. हे पंप हाऊस आहे यांचं. ह्या पंप हाऊसमधूनच इलेक्ट्रिसिटी जाते, पॉवर पंपाला पाणी खेचतो. हे विहीर आहे. विहिरीत आता सध्या पाणी कमी आहे. हा जो छोटा भाग दिसतो याच्यामध्ये ह्या विहिरीचं पाणी या सुपारीच्या झाडांना जातं. खूप मोठी बाग आहे,
ते आहेत मावशीचा नवरा, माझी मम्मीचा सगळी बहिणीचा.
पहिल्यांदा पाहिले. या बागेमध्ये अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म आहे, बसायला केलाय, खूप छान आहे. एक अख्खा दगड आहे, दगडाची प्लेट आहे, ते चार दगडावर त्यांनी त्यांना बॅलन्स केले. खूप छान आहे बसायला बागेमध्ये, मस्त व्यवस्थापन एकदम मस्त केलंय त्यांनी बागेसाठी.
हे बागेमध्ये बघा,
हे इथे पण सुपारीचे रोपटे आहेत. हे बघा, हे थोडे मोठे झाले ना की हे असे लावणार लाईनमध्ये. खूप सारे आहेत. तुम्हाला पाहिजे असतील तर ह्यांना ऑर्डर देऊ शकता तुम्ही सुपारीच्या रोपट्यांसाठी. तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंट करा, मी त्यांचा नंबर देतो तुम्हाला. हे असे सुपारीचे रोपटे आहेत आणि त्यांनी खूप मेंटेन ठेवले आहे बाग, एकदम स्वच्छ आहे, घाण नाही बागेमध्ये. आणि आत्ता पण नवीन रोपटे पण लावलेत त्यांनी दोन रोपट्यांच्यामध्ये. आणि हे पाण्याचे व्यवस्थापन आहे I think असं. आणि हे पाईप खोलले जातात I think, मग इथल्या एवढ्या सुपारीच्या झाडांना पाणी भेटतं हे एवढ्या एवढ्या भागामध्ये. असंच पुढे पण आहे.
हे बघा, मी मधून चालतोय एकदा.
हे सुपारीचे छोटे छोटे हे, हां सुपारी भेटले,
सुपारी भेटलं काय? हे बघा, काकाला सुपारी भेटले. एवढे छोटे छोटे सुपारी असतात त्या इकडे झाडातले.
छोटे नाहीत मोठे आहेत ॲक्च्युली, हे छोटे पडले ते. इथे पण भेटले एक मला,
छोटी आहे
छोटे सुपारी आहे.
हे बघा.
लक्ष्मीला पण भेटली छोटी सुपारी. हे बघ, मला पण भेटले.
मच्छर आहे.
मच्छर खूप चावते इथे. मध्ये मध्ये त्यांनी इतर झाडं पण लावली आहेत. आता जशी सुपारीची झाडं आहेत त्याच्यामध्ये केळीची झाडं पण आहेत. आता हे बघा, लिंबूचं झाड पण आहे याच्यामध्ये. लिंबूच्या झाडाला लिंबू पण आहेत छोटे छोटे. मोठे नाही झालेत अजून, छोटे आहेत, कोवळे आहेत लिंबू. खूप लिंबू आहेत. खूप अडचणी जावं लागतं तुम्हाला काय ना काय दाखवायला. हे छोटे छोटे लिंबू आहेत, खूप सारे लिंबू लागले. पाऊस आलाय, पाऊस येतोय वाटतं. फणसाची पण झाडं आहेत.
लिंबू दाखवतो एकदम जवळून लिंबू दाखवतो तुम्हाला एकदम जवळ.
लक्ष्मीच्या मम्मीचे भाऊ आहेत, त्यांचीही बाग आहे. आता ते आमच्याशी बोलत होते. खूप वेल मेंटेन केले त्यांनी बाग मस्त. पाण्याची व्यवस्था पण मस्त केली. अजून एक सुपारी भेटली. छोट्या छोट्या सुपारी आहेत. इथून डिवायडेशन केले पाण्याचं. हा सेंटर पार्ट आहे, तिकडे एक डिवायडेशन आहे. एवढी मोठी बाग आहे, विचार करू शकता तुम्ही केवढी मोठी बाग असेल ती. त्याचं मेंटेन करायला पण किती लोकं लागत असतील त्याचा पण तुम्ही विचार करू शकता. खूप कठीण आहे त्या सगळ्या गोष्टी, मेहनत आहे या सगळ्याला. असंच नाही होत सगळं, खूप मेहनत असते. आपण बघतोय पण त्याच्या मागची मेहनत खूप मोठी आहे.
हे बघ, कसं पडले बघ काप.
यांची मक्याची शेती आहे. हे लोक मका पण करतात शेतीमध्ये. आता मका लावला या लोकांनी. आणि बाजूला नदीच आहे. बारमाही पाणी नसतं या नदीला. आता ते बोलतायत की पाणी पूर्ण आटलंय नदीचं. बघूया आपण जाऊन. मला वाटतं ह्याच नदीचं पाणी हे लोक वापरत असतील शेतीसाठी. खूप मोठी मोठी पटांगण आहेत अशी शेतीची. आमच्याकडे कोकणामध्ये छोटे छोटे मळे असतात, यांच्याकडे खूप मोठ्या मोठ्या मळ्यात अशा पटांगण. हे नदी आहे. वाळू वगैरे, व्हाईट वाळू बघून तुम्ही बघू शकता. आता वाळलं आहे पूर्ण पाणी, पाऊस पण नाही आहे. बारमाही नदी नाही आहे कोकणासारखी आमच्या. जेव्हा पाऊस असतो तेव्हा खूप भरते ही नदी असं म्हणतात.
पाऊस आला ना
ओव्हरफ्लो होते नदी. अरे बापरे, तिथे बांध पण घातलाय नदीला, त्या पूर्ण सुकली आहे नदी, पाणी बिलकुल नाही नदीमध्ये. आता पाऊस येईल तेव्हा पाणी येईल या नदीमध्ये.
खराब नाही.
लक्ष्मीला चिंच भेटले, पण मला वाटतं खराब असतील ते, पाणी पडलंय ना पडून.
अरे नाही हो,
चांगले आहे ते बघा.
खराब नाही, काळ्या झाल्या चिंच,
हे बघा.
हे काय खराब आहे.
काळी झाली चिंच,
कुठे खराब आहे? खराब नाही, काळी झाली.
काळी झाली चिंच ती.
आता आम्ही चाललोय घरी परत. व्हिडिओचा एंड करतोय आता. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत अशाच एका व्हिडिओमध्ये भेटू आपण. बाय.